औसा नगर परिषद मार्फत होणारे विकास कामे बोगस, बोगस कामाला आधार कोणाचा? अक्षय धावारे यांचा प्रशासनास सवाल. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे. आपण पाहत आहात KJ news India Marathi. यासोबत मी आहे मारुती गुंडीले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. लातूर जिल्ह्यातील औसा नगरपालिका मार्फत शहरात सध्या विविध कामे चालू आहेत. मात्र विकास कामाच्या नावाखाली ही बोगस कामं चालू असल्याचा आरोप भीम आर्मी संघटनेकडून करण्यात आला आहे. हा आरोप संघटनेचे तालुकाध्यक्ष सिद्धार्थ कांबळे व त्यांच्या टीमने नगर परिषदेचे मुख्याधिकारी साहेब यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद केले आहे. हे निवेदन दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी देण्यात येऊन ही बाब मुख्याधिकारी यांच्या निदर्शनास आणून देण्यात आली होती. या निवेदनाद्वारे संबंधित इंजिनियर तसेच गुत्तेदार यांच्यावर चौकशी करून कार्यवाही करण्याची मागणीही करण्यात आली आहे. मात्र एक महिना होऊनही अद्यापही नगर परिषदेकडून यासंबंधी कारवाई करण्यात न आल्याने भीम आर्मी संघटनेने नाराजी व्यक्त केली आहे. या नाराजीचा परिणाम दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजीपासून भीम आर्मी भारत एकता मिशनच्या माध्यमातून औसा नगर परिषद समोर या न्याय मागणीकरिता संघटनेचे संघटक सुनील जोगदंड हे आमरण उपोषणास सुरुवात केले आहेत. कटघर गल्लीतील रस्ता हा दोबारा करण्यात यावा, तसेच औसा येथील आमदार अभिमन्यू पवार साहेब यांनी 2 वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात येईल असे आश्वासन दिले होते. मात्र याची अजिबात अंमलबजावणी करण्यात आली नाही. तो पूर्णाकृती पुतळा तात्काळ बसवण्यात यावे या मागण्या उपोषणकर्त्याच्या असून या मागण्या मार्गी लागेपर्यंत उपोषण चालूच राहील असे उपोषणकर्त्याकडून कळविण्यात आले आहे. प्रशासनाच्या हयगय व दिरंगाईमुळे उपोषणकर्त्याच्या जीवाचे काही बरे वाईट झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी स्थानिकचे आमदार माननीय अभिमन्यू पवार साहेब यांच्यासह इंजिनियर, गुत्तेदार आणि बोगस कामात सहभागी असलेले प्रत्येक अधिकारी यांची राहील असा इशाराही भीम आर्मी संघटनेचे मराठवाडा निरीक्षक अक्षय धावारे यांनी दिले आहेत. यावेळी भीम आर्मी मराठवाडा निरीक्षक अक्षय धावारे, जिल्हाध्यक्ष विलास चक्रे, जिल्हा कार्याध्यक्ष बबलू गवळे, जिल्हा संघटक सोनल घोडके, भीम आर्मीचे जिल्हा संघटक समाधान कांबळे, तालुका अध्यक्ष सिद्धार्थ कांबळे, शहराध्यक्ष मुज्जू शेख, भीम आर्मी खरोसा सर्कल प्रमुख प्रकाश अवचारे, वंचिताचे तालुका अध्यक्ष शिवाजी कुंभार, वंचित शहराध्यक्ष सद्दाम पठाण, वंचितचे शहर महासचिव इलाई चौधरी, मोतीराम मामा कांबळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. सहसंपादक आनंद कांबळेसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.